वरती खूप गंमत आहे. सगळ्यांना वाटतं वरती रूम्स आहेत, पण असं नाही आहे. एस्थेटिक म्हणतात ना, तर तसं आहे आमचा सेट. नमस्कार, कसे आहात सगळे? मी विजया बाबर आणि आज नीलमने मला सोपवून दिलाय माईक हा की आज तू कर सगळं. तर येस, आज मी तुम्हाला दाखवणार आहे, नाही आज मी करणार आहे सेट सफर, म्हणजेच आमच्या कमळी मालिकेच्या सेटवरती आमचा सेट कसा आहे हे तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. टेन्शन नका घेऊ, हे सीनमध्ये लागलेलं आहे, असं खरं लागलेलं नाही. तर चला या, टिडिंग टिडिंग ठरलेली म्युझिक. आणि बाय the way आमचा सेट खूप कमाल आहे, खूप खूप खूप, आणि म्हणजे एस्थेटिक म्हणतात ना, तर तसं आहे आमचा सेट. तर ह्या बाजूला आहे किचन. आता त्यांनी सगळं डिसमेंटल केलंय, पण इथे किचन आहे. इथे छान फ्रीज आहे जो चालू आहे. येस, इथे डायनिंग टेबल आहे. म्हणजे ॲक्च्युली हा मल्टीपर्पज एरिया आहे, जिथे आम्ही सीन असेल तर डायनिंग टेबल काढून टाकतो. सो म्हणजे बड्डेचा सिक्वेन्स जर तुम्ही बघितला असेल तो इथेच झाला, परत पूजेचा सिक्वेन्स होता तोही इथेच झाला. सो आम्ही ते मल्टीपर्पज एरिया आहे तो. इथे छान अशी कटलरी ठेवलेली आहे. म्हणजे ॲक्च्युली हे बघा, हे ग्लासेस पण खूप असे फॅन्सी आहेत सगळे, त्याचा ट्रेही खूप फॅन्सी आहे. हे बघा, हे टीपॉट किती सुंदर आहे आहे ना. आणि ह्याच्यावरचे पण आर्टवर्क बघा, हा लॅम्प आहे. ते ॲक्च्युली बघा, ते तिकडे म्हणजे ते छोट्या छोट्या गोष्टी ठेवण्याचा ते असे डबे आहेत, पण ते एस्थेटिक डबे आहेत, क मग्स आहेत, ते ग्लासेस आहेत छान असे. हे कोस्टर्स इतके सुंदर आहेत, हे बघा. सो हे कोस्टर आहेत, ट्रे आहे आणि लाईट गेलेली आहे. त्यानंतर ह्या साईडला या, ह्या साईडला खूप कमाल असं छान असे हे आर्ट वर्क ठेवलेले आहेत आणि खूप युनिक आहेत सगळे. म्हणजे मी म्हणाले ना, जसे एस्थेटिक आहे. आता सगळं ॲक्च्युली खूपच अस्तव्यस्त आहे, पण जेव्हा सेटअप लागतो तेव्हा सगळं छान असं, जसं तुम्हाला टी व्हीत दिसतं तसं. सो हे खूप मस्त मस्त पॅम्पास ट्री वगैरे ठेवलेले आहेत. गरुड आहे छान असं छान छान घोडा.
आणि तुम्हाला गंमत वाटेल, इथून वरती घेऊन जाते तुम्हाला. चला, वरती खूप गंमत आहे. सगळ्यांना वाटतं वरती रूम्स आहेत, पण असं नाही आहे. आम्ही तर गंडवतो. <laughs> म्हणजे सगळीकडे सगळ्या इच अँड एव्हरी कॉर्नर जो आहे ना तो आर्ट पीसने भरलेला आहे. म्हणजे तिथे बघाल तर छोटासा टेबल आहे, त्याच्यावरही एक छानसा वास ठेवलेला आहे. सो असं प्रत्येक कोपऱ्यात आहे बघा, इथे पण हा टेबल आहे. सो इथेही छान असं आर्टवर्क ठेवलेलं आहे. मस्त मस्त आहे आमच्याकडे सगळं. तर आता तुम्हाला वाटेल ही रूम आहे, पण इथून खाली तुम्ही पडू शकता. हे बघा, इथून खाली अनिकाची रूम आहे. सो इथे दुसरी रूम, म्हणजे त्या दरवाजातून गेलं की ती तिकडे दुसरी रूम. असं ते असं थोडंसं गंमत असते सेटवरची सगळी. सो इथे डेड एंड आहे आणि इथे पण सेम. असं वाटतं की आपण रूममध्ये चाललोय, पण नाही, इथे संपतोय. इथे खाली दुसरं खाली रूममध्ये आपण पडू शकतो. तर असं आहे. चला खाली जाऊया. हे बघ, इथे खाली ठेवलेले आहेत, आता यूजमध्ये नाही आहेत म्हणून ते, पण किती सुंदर वास आहेत बघा, फ्लावर वास. हे सुंदर असं घड्याळ, सगळं आर्ट वर्क खूप कमाल आहे. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगायला मला हे आवडेल की हा जो सेट आहे अख्खा, म्हणजे इथे हे घर अख्खं महाजन घर दाखवलंय आणि कट्टू मागच्या साईडला इनामदार घर म्हणजे ऋषीचं घर दाखवलंय. सो हा अख्खा सेट I guess खूप ट्वेंटी टू ट्वेंटी फाय डेजमध्ये बनवला गेला आहे आणि खरंच हॅट्स ऑफ आहे, म्हणजे इतका कमाल सेट झाला. आपण ह्या रूममध्ये जाऊया, अनिकाच्या रूममध्ये जाऊया. हे बघा, सगळे कॉर्नर खूप मस्त आहे. बुकशेल्फ असं आहे, आर्टवर्क परत एकदा. ही आहे अनिकाची रूम. अनिकाची रूम पण खूप सुंदर सुंदर अशी आहे. तिथे खूपच आता सामान आहे, पण तिचं मस्त असं पेंटिंग आहे. हॅलो गॉर्जस, तिच्यासाठी तिचं टिपिकल अनिका कॅरेक्टर वाईज सगळं आहे. तिचा बेड असा कॅटायचा बेड आहे, सुंदर ब्लॅक. तिचं वॉर्ड्रोब आणि तिचं शू कलेक्शन आपण दाखवतो ते आहे सुंदर असं. सो येस, आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊया. त्याआधी सुंदर असं आमचं देऊळ आहे. आमच्या देवीचं हे आम्ही देवारा जो दाखवलाय तुम्ही बघता आमच्या शोमध्ये, तो आहे. खूप सुंदर आहे, खूप ब्युटिफुल आहे.
म्हणजे साडी वगैरे जी नेसवली ती खूप सुंदर पद्धतीने नेसवली आहे आणि मस्त प्रसन्न वाटतं इथे आल्यावरती. या इथे आता शूटिंग सुरू आहे म्हणून शूटिंग सुरू आहे म्हणून थोडंसं खूपच जास्त पसारा आहे. पण ही आहे अन्नपूर्णा आजी आणि आजोबांची रूम. सो ही आहे ती आता. आणि तिथे बघाल तुम्ही तर तिथे एक्झॅक्ट समोर तिथे आमचं हॉस्टेल लागतं. आमची हॉस्टेलची, माझी आणि निंगीची हॉस्टेलची रूम आहे ती तिकडे आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.